आपली लायकी काय, आपली पात्रता काय, आपली लायकी काय, आपली पात्रता काय?
ज्येष्ठ नेते शरद पवार हे सगळ्यांना शांतता आणि सलोख्याचे सल्ले देत असतात, पण त्यांची प्रत्येक कृती ही संशयास्पद असते. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवणमध्ये पुतळा कोसळल्यानंतर त्यांनी शांतता मोर्चा काढायला हवा होता, पण त्यांनी सरकारविरोधात आंदोलन उभं केलं. शांततेची भाषा करणारे पवार हे पेट्रोल आणि काडी घेऊन तयार असतात, अशा शब्दात भाजप खासदार नारायण राणे यांनी मूळ राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना लक्ष्य केलं. राणे म्हणाले, मालवण हा माझा मतदारसंघ, त्याच ठिकाणी छत्रपतींचा पुतळा पडणं हा दुर्दैवी अपघात होता. शिवाजी महाराजांचा अवमान करण्याची देशात कुणाचीही हिंमत नाही, परंतु पुतळा दुर्घटनेचे आघाडीनं राजकारण केलं. एरवी सगळ्यांना शांतता आणि सलोख्याचे सल्ले देणारे शरद पवारही आंदोलनात पुढे होते. 4 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवल्यानंतरही त्यांना मराठा समाजाला न्याय देता आला नाहीये. त्यांचं वय वर्ष 83 झालं तरी शरद पवार मराठा समाजाच्या हिताची भूमिका त्यांना घेता आली नाहीये. खरं तर ज्येष्ठतेनुसार शरद पवार यांनी शांतता मोर्चा काढून राज्याला वेगळा संदेश द्यायला हवा होता. दुसऱ्या फळीतील नेत्यांना देखील शांततेचं आवाहन करायला हवं होतं, पण राजकारणाची संधी साधून ते पेट्रोल आणि काडीपेटी घेऊन तयार असतात. जरी पुतळा पडला असेल तरी त्यापेक्षा देखणा पुतळा आपण तयार करूयात असं बोलला असतात तर तुमची कीर्ती वाढली असती, अशा शब्दात नारायण राणे यांनी पवार यांच्यावर टीका केली आहे.
आता शरद पवार या वयातही महाराष्ट्र शांत सलोखा निर्माण व्हावा यासाठी प्रयत्नशील नाही. आजही लावणलावी करतायत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे Prashant Jagtap यांनी राणेंचा समाचार घेतलाय. ते काय म्हणाले आपण पाहूयात.
मुळात पवार साहेबांच्यावर टीका करण्याची लायकी आणि पात्रता ही राणे कुटुंबाकडे नाही, असा माझा थेट या ठिकाणी त्यांना सल्ला आहे. हे होत असताना कुठेतरी आता राणे कुटुंबियांनी आणि त्यांच्या आप्तेष्टांनी नारायण राणेंच्या स्वास्थ्याची आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या मानसिक संतुलनाची काळजी घेणं गरजेचं आहे. चांगला मानसोपचार तज्ज्ञाकडून त्यांचा इलाज होणं खूप गरजेचं आहे. आपल्या उंचीपेक्षा सुद्धा कमी बोलणं हे एकूणच राज्याचे माजी मुख्यमंत्री म्हणून भूषणावह नाही. आपली लायकी काय, आपली पात्रता काय, या सगळ्या गोष्टीचं आत्मचिंतन नक्की करावं.